माझं नाव आहे डॉक्टर प्रकाश माधवराव रसाळ, आहेरगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी अ, हे जे फायलोचं जे युनिट आहे ते अ, दोन प्लॉटला बसवलं आहे सुरुवातीला. त्या दोन प्लॉटचा एक मामा जम्बोचा प्लॉट आहे हा आणि खाली जो आहे तो ए आर डी छत्तीसचा प्लॉट आहे, आर आर छत्तीसचा, त्याला बसवलेलं आहे. तर त्याचे जे रिझल्ट आहे, अ, माझ्या मते माझ्या मते ते बसून आता एक फेब्रुवारीच्या आसपास बसवलं असेल किंवा अ, जानेवारीच्या आसपास. तर त्याचे रिझल्ट चांगले वाटले मला. त्याचं कामकाज चांगलं वाटलं, त्याची जी सर्व्हिस आहे ती चांगली आहे तुमचीवाली. वेळोवेळी तुम्ही अपडेट करत असता, वेळोवेळी तुम्ही येऊन अ, अ, बघता आणि तुमची जी सिस्टीम आहे तुम्ही तिथून पण अ, आमच्याकडून काही तक्रार असली, आम्ही जर काही तक्रार केली तर तुम्ही लगेच तिथं बसून लगेच त्याची अ, त्याच्यावर लगेच अ, बघून आणि लगेच आम्हाला त्याची तुम्ही अ, म, अ, हे करून म्हणजे त्याचा लगेच प्रॉब्लेम सॉल्व करून लगेच तुम्ही आम्हाला त्याचे अ, म्हणजे त्या ब- ह्याच्यामध्ये आम्हाला समाधान मिळतं असं. तर ह्याही चांगलं आहे. आता फक्त बघू पुढच्या येणाऱ्या सीझनमध्ये. यावर्षी पाऊस खूप झाला, एक अ, मेपासूनच पाऊस चालू होता, मे, जून आणि जुलैचा पण बऱ्यापैकी पावसाचं गेला आहे. आता बघू पुढे परत चांगलं व्यवस्थित सेटिंग होऊन आणि अ, पुढच्या ह्याच्यात बघू आता कसे पिकांचे होईल, काय होईल. पण मग चांगलं आहे, बघू आता त्याच्या त्याच्यानंतर आम्ही प्रत्येक प्लॉटला आता बसवणार आहे. याचे रिझल्ट बघून प्रत्येक प्लॉटला बसवणार आहे.